नमस्कार सर्वांना, मकर संक्रांतीच्या तिळगुळासारख्या गोड गोड खूप खूप शुभेच्छा. आपला नवीन ब्लॉग आहे आज मकर संक्रांतीचा. कसं काय मी आज जेवणाला काय केलं आणि सुगडे पूजन कशी केली आणि आम्ही उखाणे कसे घेतले. मी उखाणा घेतला आहे आणि सुगडे पूजनाच्या वाण ज्यांना मी वाण दिलं आहे त्यांनी उखाणा घेतले आहेत. तर व्लॉग कसा वाटतोय ते बघा पुढे.
सकाळपासून सुरुवात अशी रांगोळी काढून झाली. रांगोळी छान संक्रांतीला शोभेल अशी रांगोळी काढली. ब्लॅक साडी घालून अशी छान तयार होऊन देवपूजा करून घेतली. सकाळची जी नेहमीची देवपूजा असते ती करून घेतली आणि संक्रांतीची जी आपली सुगड्यांची पूजा असते ती करण्यासाठी पाट वगैरे टाकून ठेवला आणि सुगडे वगैरे आणून ते काढून ठेवले. स्वयंपाक आवरून देवासाठी नैवेद्य काढून घेतला.
पोळी, तिळाची पोळी, पुरणाची पोळी, वडा, मुगाचे भजे, गाजर हलवा, मूग डाळीची खिचडी, गुळ तूप, दही, कढी आणि सार, पोंगे आणि पापड एवढं स्वयंपाक होतो.
सर्व सुगड्यांना दोरा गुंडाळून घेतला पाच पाच वेळा आणि पाटावर सुगडे कसे काय बसतील ते ठेवून पाहून घेतले. नंतर सर्व सामान काढलेलंच होतं सुगड्यात जे आपण टाकतो ते ते सर्व. सुगडे भरताना आपण त्यात मटार, गाजर, बोरं, शेंगा, बिब्याची फुलं वगैरे सर्व टाकतो. सर्वात पहिले विड्याचा गणपतीची स्थापना करून घेतली. सर्व जे सुगडे आणलेले होते त्या सर्व सुगड्यांना पाच पाच हळदी कुंकाचे टिक्के लावून घेतले आणि ते सर्व सुगडे मांडून घेतले. सुगडे मांडून घेतल्यावर पाचही सुगडे मांडून घेतल्यानंतर मी एका आधीच पॅकेट्समध्ये डाळ आणि मुगाची डाळ आणि तांदूळ म्हणजेच खिचडीचे पॅकेट्स बनवून ठेवले होते, ते सगळ्या पाचही याच्यात टाकले. नंतर गाजर, बोर, भुईमुगाच्या शेंगा, बिब्याची फुलं वगैरे सर्व जे काय आपण वाणात हे देतो ते सर्व टाकून घेतलं सर्व सुगड्यांमध्ये आणि गव्हाने ओटी भरून घेतल्यासारखं ओटी भरून घेतली पाचही सुगड्यांची. नंतर हळदी कुंकाच्या पुड्या काढून ठेवलेल्या होत्या, त्या पुड्या टाकल्या आणि सर्व सुगड्यांमध्ये थोडं थोडं तिळगुळ पण टाकलं. हळदी कुंकू वाहून पूजा केली. नंतर फुलं वाहिले, हलवा होता तो पण टाकला. सर्व झाल्यावर मला एका सुगड्यामध्ये एका सुवासिनीला सौभाग्याचं वाण द्यायचं होतं, म्हणून एका सुगड्यामध्ये मी बांगड्या आणि मेहंदीचा कोन टाकला होता आणि मी गजरे आणले होते सर्व सुवासिनींना द्यायला, तर ते पाचही सुगड्यांमध्ये गजरे पण ठेवून घेतले आणि जे एक घरचं सुगडं होतं त्याच्यावर तिळगुळाचा आणि शेंगदाण्याचा लाडू पण ठेवला आणि सुगडे झाकून घेतले. सुगड्याचं वाण हे झाकून देतात म्हणून हे सुगडे झाकून घेतले आणि सर्वांना वाणही झाकून दिलं. मागच्या वर्षी मला जे सुगडे वाणात आले होते ते सुगडे मी कलर करून ठेवले आणि त्याचं असं थोडंफार डेकोरेशन, थोड्या वेळाने बायकांना बोलवलं होतं वाण द्यायला, म्हणून असं थोडंसं डेकोरेशन करून घेतलं. छोट्या छोट्या भरण्यांमध्ये मटारच्या शेंगा, हलवा, लाडू, भुईमुगाच्या शेंगा आणि गाजर ठेवून ते अरेंज करून घेतले आणि बाजूबाजूला फुलांची रांगोळी केली. सर्व करून झाल्यावर नैवेद्याचं ताट दाखवलं आणि पाणी फिरवून घेतलं. बायका येणारच होत्या थोड्या वेळात, तोपर्यंत वेळ होता. मग काय धूपबत्ती वगैरे लावून पूजा झालेलीच होती, तर थोडंसं शूट पण करून घेतलं. कसं वाटतंय डेकोरेशन ते सांगाल मला कमेंट करून. बायका आल्यावर त्यांना हळदी कुंकू लावून सुगड्याचं वाण दिलं, जे झाकून देतो आपण ते, आणि त्यांनी असे उखाणे घेतले.
मयाळू सासरा हौशी, किशोररावाचं नाव घेतो हळदी कुंकाच्या दिवशी.
मस्त.
पिंडीला हार घालते वाकून, अशोक कुमारजीचं नाव घेते, सुनबाईचं मान राखून.
मस्त आहे. हिंदी असून मस्त घेतला काकू ना.
नाही, त्या गांधीबाईचं तसं नाही, आपल्या मिसळता द्या.
घ्या.
आज मग सोन्याची पणती चांदीची वात, रवींद्रनाथांचं नाव घेते, हळदी कुंकाचा मान आहे आज.
अनारसे साजूक तुपात तळावे, गणेशरावासारखे पती जन्मजन्मी मिळावे.
उखाणे कसे वाटले कमेंट करून सांगा आणि व्लॉग कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून. Thank you.